नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो हजारो वर्षांपूर्वी लिहिला गेला, पण आजही अम, खूप महत्त्वाचा मानला जातो. सन त्झूचं the art of war. तर आज आपण या प्राचीन युद्धनीतीची जरा उकल करूया. पाहूया यात आजच्या काळातही काय रेलेव्हन्सी आहे. सुरू करूया?
नक्कीच. आणि गंमत म्हणजे हा ग्रंथ फक्त काही युद्धापुरता नाहीये.
हो का?
हो, यातली जी तत्वेत ना, ती व्यवसाय, व्यवस्थापन म्हणजे आयुष्यातल्या अनेक पातळ्यांवर उपयोगी पडू शकतात. सन त्झूसाठी युद्ध म्हणजे राज्याच्या दृष्टीने जीवनमरणाचा प्रश्न होता.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी खूप गांभीर्याने घेतले या विषयाला.
तर मग सुरुवात त्यांनी केली आहे ती पाच मूलभूत घटकांपासून: नैतिक कायदा, स्वर्ग, पृथ्वी, सेनापती आणि अ, पद्धत व शिस्त. मला यातला जी नैतिक कायदा हा शब्द नेहमीच जरा वेगळा वाटतो. काय अर्थ असेल याचा नक्की?
चांगला प्रश्न आहे. नैतिक कायदा म्हणजे असं आहे ना की शासक आणि प्रजा यांच्यात इतकं घट्ट नातं हवं, इतकी एकजूट हवी की लोक आपल्या नेत्यांसाठी अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा करणार नाहीत.
बापरे, इतकी निष्ठा!
हो, ती एकजूट त्यांना सर्वात महत्वाची वाटते. मग बाकीचे घटक येतात. स्वर्ग म्हणजे काय, तर नैसर्गिक परिस्थिती, वेळ, हवामान वगैरे.
म्हणजे टायमिंग.
अगदी, टायमिंग आणि नैसर्गिक घटक. मग पृथ्वी म्हणजे भौगोलिक परिस्थिती, अंतर, जागा सुरक्षित आहे की धोकादायक आहे.
Location, location, location.
बरोबर. मग येतो सेनापती, म्हणजे त्याच्यात शहाणपण, प्रामाणिकपणा, धैर्य, कठोरता हे गुण हवेत.
हां.
आणि शेवटी पद्धत व शिस्त, सैन्याची रचना, लॉजिस्टिक्स, खर्च नियंत्रण.
हम्म.
या पाची गोष्टींचं नीट विश्लेषण केलं तरच विजयाचा अंदाज बांधता येतो, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे भरपूर नियोजन.
तर विजय.
हो, आणि नियोजन कमी किंवा नसेलच तर पराभव निश्चित.
आणि मग ते वाक्य येतं जे खूपच प्रसिद्ध आहे, सर्व युद्ध फसवणुकीवर आधारित आहे. हे खरं सांगायचं तर थोडं धक्कादायक वाटतं, नाही का?
हो, वाटू शकतं. पण हे सन त्झूचा रणनीतीचं म्हणजे काय म्हणतात त्याला केंद्रस्थान आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे असं की तुम्ही खरं तर खूप सक्षम आहात, पण तसं दाखवू नका.
अच्छा.
जवळ असाल तर शत्रूला भासवा की तुम्ही खूप दूर आहात. शत्रूला काहीतरी आमिष दाखवून त्याला चुकीच्या दिशेला न्या.
ओके.
जिथे तो गोंधळलेला आहे तिथेच हल्ला करा. त्याला चिडवा म्हणजे तो चुका करेल. कमजोर असल्याचं नाटक करा म्हणजे तो गर्विष्ठ होईल.
वाह, <laughs> म्हणजे मानसशास्त्राचा वापर.
अगदी. आणि सगळ्यात महत्वाचं, जिथे शत्रू तयार नाहीये तिथेच आक्रमण करा. सन त्झू स्पष्ट म्हणतात की खरी हुशारी लढून जिंकण्यात नाहीये.
मग कशात आहे?
न लढताच शत्रूचा प्रतिकार मोडून काढण्यात.
शहरांना वेढा घालणं हा त्यांना सगळ्यात वाईट आणि शेवटचा उपाय वाटतो, कारण त्यात वेळ जातो, माणसं मरतात, साधनसंपत्ती वाया जाते.
म्हणजे कमीत कमी नुकसान करून विजय मिळवणं, बरोबर?
बरोबर.
आणि ते युद्धाच्या खर्चाबद्दलही बोलतात ना?
हो, अगदी. युद्धाचा जो प्रचंड खर्च असतो आणि युद्ध जर लांबलं तर त्याचे काय धोके आहेत यावर त्यांचा खूप भर आहे.
काय धोके असतात?
अहो, युद्ध लांबलं की सैनिकांचं मनोधैर्य कमी होतं, शस्त्र निकामी व्हायला लागतात, राज्याची तिजोरी रिकामी होते. आणि मग
बर. आणि मग दुसरे शत्रू फायदा घेऊ शकतात.
बरोबर, अगदी. म्हणून ते म्हणतात की युद्धात घाई केली तरी चालेल, पण हुशारी दाखवण्याच्या नादात उगीच विलंब करणं फायद्याचं नाही.
इंटरेस्टिंग. म्हणजे वेग महत्वाचा.
हो, मुख्य उद्देश विजय मिळवणं हा असावा, उगाच मोहीम लांबवणं नाही. आणि त्यासाठी शत्रूच्या प्रदेशातूनच रसद मिळवणं म्हणजे सप्लाय मिळवणं महत्वाचं आहे असंही ते सांगतात.
आणि मग येतं ते त्यांचं अत्यंत प्रसिद्ध वाक्य, जर तुम्ही शत्रूला आणि स्वतःला ओळखत असाल तर तुम्हाला शंभर युद्धांचं भय बाळगण्याची गरज नाही.
हो, हे तर मला वाटतं सगळ्यात महत्वाचं तत्व आहे त्यांच्या विचारांमधला.
नक्कीच.
म्हणजे फक्त स्वतःची ताकद आणि कमकुवतपणा नाही, तर शत्रूची पण. त्याची मानसिकता काय आहे, त्याची परिस्थिती काय आहे, म्हणजे नैसर्गिक आणि भौगोलिक दोन्ही, हे सगळं समजून घेणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
आणि यासोबतच कधी लढायचं आणि कधी नाही लढायचं, कमी सैन्य असेल तर कसं लढायचं, जास्त असेल तर कसं, सैन्यात एकजूट टिकवून ठेवणं, स्वतः तयार राहून शत्रूला गाफील क्षणी पकडणं.
आणि अजून एक मुद्दा होता ना, शासनाचा हस्तक्षेप नको म्हणून.
अगदी बरोबर. सेनापतीच्या कामात राजाचा किंवा शासनाचा अनावश्यक हस्तक्षेप नसावा. या गोष्टी विजयासाठी आवश्यक आहेत असं ते सांगतात.
याचा अर्थ सगळं काही ठरवून चालत नाही, परिस्थितीनुसार बदलावं लागतं. लवचिकता महत्वाची आहे.
अत्यंत, खूपच जास्त. त्यांचं उदाहरण खूप छान आहे. जसं पाणी जमिनीच्या आकारानुसार वाहतं, तसंच योद्ध्याने शत्रूप्रमाणे आपली रणनीती बदलावी.
वाह.
युद्धात कोणतीही परिस्थिती कायम नसते, कोणताही डावपेच कायम यशस्वी होत नाही. जो सेनापती परिस्थिती बघून लगेच आपले डावपेच बदलतो आणि जिंकतो, तोच खरा कुशल, तो दैवी सेनापती मानला जातो, असं ते म्हणतात.
म्हणजे एकाच फॉर्म्युल्यावर अवलंबून राहून चालणार नाही.
अजिबात नाही. जिंकलेले डावपेच सुद्धा परत वापरू नका, कारण शत्रू सावध झालेला असतो. प्रत्येक वेळी नव्या शक्यतांचा विचार करा, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि ह्या सगळ्यासाठी अचूक आणि वेळेवर माहिती मिळणं खूप महत्वाचं ठरतं. म्हणूनच त्यांनी गुप्तहेरांवर इतका भर दिला असावा, नाही का?
बरोबर पकडलत. पूर्वज्ञान म्हणजे फोरनॉलेज हेच यशाचं खरं रहस्य आहे. हेच तुम्हाला इतरांपेक्षा पुढे ठेवतं.
पण हे पूर्वज्ञान मिळणार कसं?
तेच तर. ते म्हणतात, हे काही कुठल्या भविष्य सांगण्यातून किंवा अनुभवावरून किंवा आकडेमोडीतून मिळत नाही.
मग?
ते फक्त माणसांकडूनच मिळतं, म्हणजे गुप्तहेरांकडून. त्यांनी तर पाच प्रकारचे गुप्तहेर सांगितले आहेत: स्थानिक, आतले, शत्रूकडून फितूर झालेले, शत्रूला चुकीची माहिती पुरवणारे म्हणजे डबल एजंट आणि जे मोहीम फत्ते करून परत येतात ते.
अरे बापरे, इतकं डिटेलिंग!
हो, या सगळ्यांचे एक जाळं विणून शत्रूची खरी माहिती मिळवणं हे राजाचं किंवा सेनापतीचं सर्वात महत्वाचं कौशल्य आहे. सैन्याची प्रत्येक हालचाल याच माहितीवर अवलंबून असते.
तर एकंदरीत सन त्झूच्या विचारांमधून आपल्याला दिसतं की सखोल नियोजन किती महत्वाचं आहे, फसवणुकीचा वापर कसा करायचा, शक्यतो न लढता कसं जिंकायचं, स्वतःला आणि शत्रूला ओळखणं, परिस्थितीनुसार बदलणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अचूक माहिती.
अगदी. आणि हे फक्त युद्धाच्या मैदानापुरतं मर्यादित नाहीये.
तेच तर, आजही हे सगळं तितकंच लागू होतं.
अगदी खरं आहे. दोन हजार वर्षांपेक्षा जास्त काळ लोटलाय, पण ही तत्व आश्चर्यकारकपणे आजही तितकीच उपयोगी वाटतात. मग ते आपलं काम असो, व्यवसाय असो किंवा अगदी वैयक्तिक ध्येय असोत.
बरोबर. विचार करण्यासारखी गोष्ट खरंच ही आहे की आपण आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्या ध्येयांमागे धावताना या कालातीत वाटणाऱ्या रणनीतींचा वापर कसा करू शकतो.
हो ना? यावर नक्कीच विचार करायला हवा.